नमस्कार, मी इयत्ता 7वी ब ची विद्यार्थिनी स्वराली Sagar Suryavanshi आपल्यासमोर विषय घेऊन येत आहे. राजारामबापू पाटील यांची जयंती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचीही जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा, प्रेमाचा पुतळा भक्तीचा जिव्हाळा आणि मैत्री याचा चितकाळा असं चैतन्यदायी व्यक्तिमत्व म्हणजे लोकनेते राजारामबापू पाटील. रयतेचा राजा कर्तव्याचा राम, रयतेचा राजा कर्तव्याचा राम आणि दीनदुबळ्यांचे बापू, आणि दीनदुबळ्यांचे बापू असा एक व्यक्तिमत्व, असा एक त्रिवेणी संगम म्हणजे अर्थातच लोकनेते राजारामबापू पाटील. बापूंचा जन्म 1 ऑगस्ट रोजी वडगाव हवेली येथे झाला. त्यांनी त्यांचे शिक्षण नेरले, कासेगाव, नेरले, बडोदा, पुणे येथे पूर्ण केले. ते शिकून वकील झाले. ते शिकून वकील झाले आणि त्या काळी वकिली करून त्यांना खूप पैसा कमवता आला असता, पण त्यांना वेड होते स्वातंत्र्याचे आणि म्हणूनच त्यांनी स्वातंत्र्य लढ्यात उडी घेतली. भकास जीवन जगणाऱ्या या समाजाला आपण दुबळे आहोत, आपण दुबळे आहोत या निराशेत असताना शिक्षणाशिवाय पर्याय नाही हे सांगून त्यांनी कासेगाव शिक्षण संस्थेची स्थापना केली. लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, दीनदलित विद्यार्थ्यांसाठी त्यांना त्रास नकोत म्हणून त्यांनी सर्वोदय वसतिगृहाची देखील स्थापना केली. आणि आज या संस्थेचा विस्तार पाहताच म्हणावेसे वाटते, इवलेसे रोप लावे आले नाही, इवलेसे रोप लावे आले नाही, त्याचा वेरू गेला गगनावरी, त्याचा वेरू गेला गगनावरी. साखराळे येथे साखर कारखाना काढून त्यांनी आपल्याला नवा आदर्श घालून दिला. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक बँकाही स्थापन केल्या. नागपूर विधानसभा अधिवेशनावर मोर्चा करणारे ते पहिले नेते होते. मित्रांनो, शब्दांनाही कोरडं पडावं एवढी माणसं थोर असतात, एवढी माणसं थोर असतात. आणि केवढं आपलं भाग्य जेव्हा ते आपल्यात असतात, जेव्हा ते आपल्यात असतात. नेता कसा घडतो आणि कसा घडला पाहिजे, नेता कसा घडतो आणि कसा घडला पाहिजे याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लोकनेते राजारामबापू पाटील, लोकनेते राजारामबापू पाटील. असं म्हणतात की चांगली माणसं देवालाही आवडतात, असं म्हणतात की चांगली माणसं देवालाही आवडतात आणि घडलंही तसंच, आणि घडलंही तसंच. मातीच्या कणाकणात आणि माणसाच्या मनामनात, मातीच्या कणाकणात आणि माणसाच्या मनामनात विकासाचं हिरवगार स्वप्न पेरणाऱ्या बापूंची 17 जानेवारी 1984 रोजी तेजुमय अशी ज्योत लुप्त झाली. जनतेसाठी अथक चालणारी पावले या दिवशी थांबली आणि संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्र दुःखाच्या काळोखात बुडाला. अशा या थोर नेत्यास मी अभिवादन करते. त्याचप्रमाणे आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले, ज्यांच्या विचाराने प्रेरित झाले सर्व भारतीय लोक, ते निर्भीड वक्ते, तडफदार नेते लोकमान्य टिळक, लोकमान्य टिळक.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करत ज्यांनी ब्रिटिश सरकारला भारताबाहेर काढलं ते लोकमान्य टिळक. त्याचप्रमाणे आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचीही आज जयंती आहे. अण्णाभाऊंचं साहित्य म्हणजे शब्दरूपी तलवार होती, भल्या भल्यास घाम फोडणारी तिला धार होती, तिला धार होती. शासनकर्त्याशी त्यांच्या लेखणीचा धाक होता. असे आमचे नेते लाखात नाही तर करोडात एक होते. असे आमचे नेते लाखात नाही तर करोडात एक होते. अशा सर्व नेत्यांना मी अभिवादन करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.